पंच्याऐंशी हजार रुपये ही गुन्ह्यातील फिर्यादी यांनी काढले असता सदरची रक्कम एका लहान मुलाच्या मदतीने आरोपींनी पळवून नेली होती. या बाबतीत अकलूज पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास अकलूज पोलीस ठाण्याचे तपास पथक आणि एस डी पी ओ सरांचे तपास पथक असं संयुक्त करत होतं. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान तांत्रिक विश्लेषण आणि इतर माहितीच्या आधारे तपास पथकाला माहिती मिळाली की सदरचे जे आरोपी आहेत ते आरोपी जे धार्मिक ठिकाण आहेत, धार्मिक ठिकाणी असणाऱ्या ठिकाणी रूम भाड्याने घेऊन राहत आहेत. रूम भाड्याने म्हणजे धार्मिक ठिकाणाचं यांची मोडस अशी होती की धार्मिक ठिकाणी जे निवासस्थान असतंय त्या ठिकाणी हे आरोपी राहत होते. आरोपी हे लॉजला किंवा हॉटेलला राहत नव्हते. त्या माहितीच्या आधारे आरोपींचा नांदेड या ठिकाणी शोध घेतला. त्याच पद्धतीने तपास पथका ता तांत्रिक तपासात असं आढळून आलं की सदरचे आरोपी हे मध्य प्रदेशातील आहेत आणि मध्य प्रदेशातील त्यांच्या मूळ गावी आरोपीचं आम्हाला नाव समजलं तपास पथकाला. मध्य प्रदेशातील मूळ गावी आरोपीचा शोध घेतला. त्या ठिकाणी तपास पथकाला तिथल्या स्थानिक पोलिसांच्या मदतीची आवश्यकता पडली. सोलापूर ग्रामीणचे माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी सर यांनी राजगड जे आरोपीचं मूळ जिल्हा आहे त्या ठिकाणी त्या ठिकाणचे माननीय पोलीस अधीक्षक यांच्याशी संपर्क करून स्थानिक पोलिसांची मदत उपलब्ध करून घेतली आणि आपल्या तपास पथकांनी अकलूज पोलीस स्टेशनच्या तपास पथकांनी आणि एस डी पी ओ सरांच्या तपास पथकांनी आरोपीचा शोध घेऊन त्या ठिकाणी ठिकाणावरून जी चोरीस गेलेली रक्कम होती आठ लाख पंच्याऐंशी हजार रुपये ही हस्तगत केलेली आहे. पोलीस त्या भागात आलेले आहेत अशी आरोपीला कानकून लागल्यामुळे आरोपी तिथून पसार झालेला आहे. परंतु तो तो फार दिवस आमच्यापासून हे राहणार नाही. त्याचे बाकीचे डिटेल्स आमच्याकडे आहेत. लवकरच आम्ही त्या आरोपीला पकडू. पाठीमागच्या एक महिन्यापासून अकलूज तपास पथकाने अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, यापूर्वी अकलूज एस टी स्टँडवरून चोरीस गेलेले दहा तोळे सोनं जे आहे ते आमच्या तपास पथकांनी अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये रिकव्हर केले होते आणि त्या गुन्ह्यातील आरोपींनाही अटक केली होती. तसंच जबरी चोरीच्या गुन्ह्यातील फरारी आरोपी सचिन जगताप नावाचा आरोपी होता. हा बरेच दिवस पोलिसांना सापडत नव्हता. याच्या पाठीमागे स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर हे प्रयत्न करत होते. हा सचिन जगताप जो आहे ह्या सचिन जगतापलाही आमच्या तपास पथकाने अटक केली आणि जवळजवळ आमच्याकडच्या अकलूज पोलीस ठाण्याकडच्या तो चार गुन्ह्यात पाहिजे होता आणि इतर पोलीस ठाणे जसं आपल्या बाजूस असणारा इंदापूर पोलीस ठाणे आणि इतर पोलीस ठाण्याच्या गुन्ह्यात त्याची आवश्यकता आहे. संबंधित पोलीस ठाणे हे सचिन जगताप यास ट्रान्सफर करून घेत आहे. त्याच पद्धतीने काल आम्ही आपल्या अकलूज पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये जे मोटरसायकल चोरीचं प्रमाण आहे वाढलं होतं, त्या आम्ही त्यातील आरोपीला निष्पन्न करून तीन मोटरसायकल आम्ही रिकव्हर केलेले आहे. आमच्या अकलूज पोलीस स्टेशन स्टेशनच्या हद्दीतील मोटरसायकल चोरीचे गुन्हे, त्याचप्रमाणे आपल्या बाजूस असणारा धाराशिव धाराशिव शहरामध्ये मोटरसायकलची चोरी झाली होती, त्या गुन्ह्यातील आरोपीला आम्ही अटक केलेला आहे. आपण पाठीमागच्या काही दिवसापासून अकलूज पोलीस ठाण्याच्या तपास पथकाचं सर्व कार्य अतिशय उत्कृष्ट चाललेलं आहे. ज्या अनडिटेक्ट गुन्हे आहेत, काही अनडिटेक्ट गुन्हे आम्ही फोकस केलेले आहेत, त्या बाबतीत लवकरच आपल्याला पॉझिटिव्ह बातमी मिळेल, त्याच्यावरतीही आमचं काम चालू आहे. त्या संपूर्ण कालची जी कारवाई झालेली आहे आठ लाख पंच्याऐंशी हजार रुपये जे आपण रिकव्हर केलेले आहे, यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी सर आणि अप्पर पोलीस आयुक्त अधीक्षक यालावरकर सर आणि आपले अकलूज उपविभागाचे D Y S P Walke sir यांचं अतिशय मोलाचं सहकार्य आहे. आपली संपूर्ण टीम मध्य प्रदेश या ठिकाणी असताना त्या संपूर्ण टीमला वारंवार फोनवरून मार्गदर्शन करण्याचं काम कॉन्फरन्स कॉलद्वारे स्वतः पोलीस अधीक्षक सर कुलकर्णी सर करत असल्यामुळे आपल्या टीमचं मॉरल एकदम हाय होतं आणि आम्हाला खात्री होती की हा गुन्हा आम्ही दुसऱ्या जरी राज्यातला जरी असला तरी आम्ही तो शंभर टक्के डिटेक्ट करू. धन्यवाद.
आणि सर, एक मिनिट. हा जो मध्य प्रदेशातील आरोपी होता, आठ लाख पंच्याऐंशी हजार घेऊन गेलेला, त्याच्यावर महाराष्ट्रामध्ये काय गुन्हे आहेत का यापूर्वीचे?
या बाबतीत आम्ही माहिती घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या मोड्सचे महाराष्ट्रात गुन्हे आहेत आणि आम्ही त्यावरती काम करत आहोत. आता सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं ह्याच्यावरती सांगणं हे नाही, तपासाच्या तपासाधीन त्या काही गोष्टी आहेत, म्हणजे तांत्रिक विश्लेषण आणि बाकीच्या ह्याच्या आधारे आम्ही त्याच्यावरती काम करत आहोत.
तपास करताना टीमला काही अडचणी आल्या असतील, त्याविषयी काय थोडं सांगा.
हा यश हे दिसतं माणसाला पाठीमागच्या ह्याच्यातून. चार पाच दिवसापासून टीम आमची त्यांच्या अंगावरच्या फक्त कपड्यानिशी बाहेर होती, इतर ह्याच्यात होते. पण सगळ्यात महत्त्वाचं एस पी सरांचं जे मॉरल वाढवण्याचे पाठीमागचे जे शब्द होते, प्रत्येक वेळेस टीमला कॉन्फरन्सवरती घेऊन ज्या सूचना देण्याचं काम होतं, त्यामुळं टीमचं मॉरल एकदम हाय होतं. हे पाठीमागच्या तीन चार दिवसापासून अंगावरच्या कपड्यानिशी जशी जशी लीड होती मिळत होती त्या पद्धतीने हे फक्त अंगावरच्या कपड्यानिशी फक्त टीम आपली पुढे लीड करत होती. या संपूर्ण चार पाच दिवसात टीमला खूप अडचणी आल्या. मग बाकीच्या ज्या इथं सांगणं शक्य नाही अशा बऱ्याच अडचणी आल्या, तांत्रिक असतील, बाकीच्या राहण्याची सोयी असतील, पण त्या संपूर्ण प्रतिकूल परिस्थितीत अगदी यशस्वीपणे आपल्या टीमने काम केलेलं आहे आणि आपल्याला हेही दिसतंय. हा थोडासा भावनेचा विषय होऊन गेला होता, कारण काही ग्रामीण भागातल्या महिलांच्या बचत गटाच्या पैसे होते ते आणि या बाबतीत अकलूजकरांच्या, अकलूजच्या परिसरातल्या लोकांच्या भावना होत्या. त्यामुळं हा गुन्हा कसल्याही परिस्थितीत आम्हाला डिटेक्ट करणंच होतं आणि वरिष्ठांचं या बाबतीत सतत पाठपुरावा आणि आमच्या टीमची चिकाटी जी ॲक्च्युअल फील्डवरती होती त्या टीमची चिकाटी याच्यामुळे हे शक्य झालेलं आहे.
किती टीम होत्या आणि त्या टीममध्ये कोण कोण सहभागी होते?
आमची संपूर्ण जोपर्यंत आरोपीचा हे लागत नव्हता, ठिकाणा लागत नव्हता, तोपर्यंत ॲक्च्युअल आमच्या तीन टीम काम करत होत्या. पण त्या तीन टीमपैकी एका टीमला चांगली लीड मिळाली आणि तीच टीम पुढं कॅरी ऑन त्या टीमने केली. त्यामध्ये स्वतः डी वाय एस पी सरांची जी एक टीम आहे ती टीम काम करत होती आणि अकलू आमच्या अकलूज पोलीस ठाण्याकडची तपास पथकातील टीम काम करत होती. असे जॉईंट ह्यांनी हे काम केलेलं आहे.
टीममध्ये कोण कोण?
टीममध्ये आमचे सहाय्यक पोलीस फौजदार निकम, पोलीस हवालदार Madbhavi, police constable police constable Kharat आणि पोलीस कॉन्स्टेबल लोहार. त्याच पद्धतीने यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे काम केलेलं आहे, जो टेक्निकल सपोर्ट लागतो तो सोलापूर ग्रामीणचे जे सायबर सेल आहे आमचं, सायबर सेलचे तांबोळी म्हणून आहेत, अतिशय त्यांनी महत्त्वाचं काम केलेलं आहे. बाकीच्या बाहेरच्या ह्या तपासासाठी टेक्निकल सपोर्टची आवश्यकता असते, तांत्रिक विश्लेषणाची आवश्यकता असते. तो संपूर्ण जो सपोर्ट जो आहे तो सोलापूरच्या सायबर सेलनी आम्हाला दिलेला आहे.
तर आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांची पुढची दिशा काय असेल?
मी तपासाच्या काय गोष्टी आहेत या ठिकाणी क्लिअर करता येत नाही, परंतु टेक्निकल ह्याच्यावरती आणि सोर्सवरती आरोपीला पकडण्यासाठी सर्व मटेरियल तयार आहे. लवकरच यातून या प्रकारचे इतर गुन्हे निष्पन्न झाल्याचे आपल्याला दिसेल.
हस्तगत झालेली रक्कम संबंधितांना देण्याची काय प्रोसेस आहे आणि ती कधीपर्यंत त्यांना मिळून जाईल?
हस्तगत झालेली रक्कम जी आहे संबंधितांना देण्याची प्रोसिजर आहे ती एक दोन दिवसात पूर्ण केली जाईल. तात्काळ रक्कम संबंधित महिलांना परत मिळून दिली जाईल. एक दोन दिवसात त्यांना रक्कम परत मिळून जाईल.